मला बघा इथं साप. सो फायनली मित्रांनो आपण विसापूरच्या फोर्टचे जे पायथा आहे तिथं पोहोचलेलो आहे आणि ट्रेकिंगला आपण सुरुवात करतोय. सो सागर रेडी आहे, तर सागरला फक्त झूम करतो बघा तुम्ही, सागर रेडी आहे. सो इकडल्या साईडला आपला रस्ता आहे. सो आपण ट्रेकला स्टार्ट करतोय. तर आता किती वेळ लागणार आहे ऑलमोस्ट आपल्याला माहीत नाही आहे, पण जवळपास I think 9:30चा टायमिंग झाला, 9:30 झाले असतील जवळपास. सो किती वेळ लागतील वर पोहोचायला आपण बघूया. आणि तुम्हाला थोडंसं जो रस्ता आहे त्या रस्त्याचा थोडाफार व्ह्यू आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेल, कारण चारी बाजूने थोडीशी झाडे झुडपं वगैरे दिसतात आहे आणि थोडंसं व्ह्यू पावसाळ्याचा वातावरण म्हणजे अवघच मान्सूनचं वातावरण सुरू झाले आणि पाऊस हलका हलका थोडंसं पडायला सुरुवात झाली. जूनचा महिना आहे. हे पावसाळी दुकानी, कारण तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यांमध्ये किल्ल्यांना किती गर्दी असते आणि त्यावेळेसच बहुतेक हे चालू होत असणार आहे. सो 5 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपल्याला लागलं पहिले पाण्याचं टाकं. सो सागर बघतोय पाण्याचं टाकं, तर तुम्हाला पण दाखवतो. तर हे आहे पाण्याचं टाकं, इथं बघू शकता तुम्ही. पाणी थोडंसं खडूळ आहे, आतमध्ये थोडेसे बेंडके वगैरे आहेत. सो पिण्यायोग्य तर पाणी नाही आहे, बट वापरण्यासाठी जर आहे चांगलं व्यवस्थित पाणी. त्या काळात पाणी वापरण्यात येत असेल या टाकीचं. सो फायनली मित्रांनो अर्धा तास लागला ट्रेकला. मला नाही वाटतं जास्त काय हार्ड आहे ट्रेक. सो असा विचार केला होता की खूप हार्ड आहे ट्रेक, पण नाही आहे. सो हा वाला मार्ग जो आपण आलो, थोडंसं सूर्याची किरणं जरा जास्त झाले तेज, थोडं सूर्य त्याच्या तेजीवर आलेला आहे, त्यामुळे थोडंसं सूर्यप्रकाश जास्त आहे. सो वर आल्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला दोन खोल्या दिसतात आहे, पण ते काय तिथं बघूया जाऊन, पाण्याचे टाक्या आहेत का खोली आहे. सो बहुतेक राहण्यासाठी ठिकाण वगैरे असेल त्यावेळेचं. सो आपण आता किल्ला जसं आल्यानंतर आपण किल्ल्याची पूर्व बाजूस सर्वात आधी जातो आणि मग दक्षिण बाजूस, पण आपण सर्वात आधी हे बघूया आणि मग निर्णय घेऊया कुठल्या साईडला जायचं आहे. सो आपण आतमध्ये चाललोय. हो, I think एक खोली आहे, कारण इथं थोडंसं पाण्याचा डब्बा वगैरे दिसतोय मला तर. आणि या साईडला पाणी, अरे पाणी आहे आतमध्ये, पाणी आहे पण काही पाण्याचं टाकं नाही आहे, खोल्या दिसतात आहे. कोरीव काम केलेली दोन खोल्या आहेत. सो पावसाळ्यामध्ये पाणी जे वरून पडून खडकातून वरून खाली आलेलं आहे. आणि इथं तुम्ही जर हिवाळ्याच्या टायमिंग्स आलं तर कॅम्पिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकता. सो तुम्ही इकडे बघू शकता, हे पाणी आहे दोन्ही साईडनी. आणि आतमध्ये वरच्या साईडला गेल्यानंतर मोठं दिसतंय, पण इथून जाताना खाली थोडंसं वाकून जावं लागणार आहे. आतमध्ये चिखल आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाणार नाही. आणि पाणी पण आहे, आणि पाणी किती खोल आहे याचा अंदाज आपल्याला नाही. सो त्या रिझन आपण आतमध्ये जायचा निर्णय घेत नाही आहे आणि जाणार पण नाही. मूर्खपणा असेल आतमध्ये जाणं. हां, आवाज थोडासा घुमतोय. मुक्काम वगैरे करायला व्यवस्थित आहे. जर तुम्ही हिवाळ्याच्या टायमिंगला येत असाल किंवा उन्हाळ्याच्या टायमिंगला आणि गडावर जर तुम्हाला मुक्काम वगैरे करायचा असेल तर बेस्ट ऑप्शन आहे विसापूरवर हा ठिकाण. चला आपण बाहेर निघूया आता. सो इथं बघायला भेटतं आपल्याला छोटासा तोफेचा गोळा. तोफेचा गोळामध्ये तोफच बघायला भेटते, छोटीशी तोफ आहे आणि हा आतमध्ये गोळा आहे, थोडासा गंज लागलेला आहे. आणि मस्त त्यांचा जो हा गाडा आहे तोफेचा त्याच्यावर ठेवलेला आहे आणि दगडं वगैरे लावून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि इथं आहे मोठी तोफ, दाखवतो तुम्हाला मोठी तोफ आता. ही साईड, हा ही मोठी तोफ आहे. हा पुढे आल्यानंतर आपल्याला एक मोठं पाण्याचं टाकं बघायला भेटेल, तळं म्हणू शकतो आपण, कारण टाकं नाही म्हणू शकत, तळं टाईप आहे. बघू शकता तुम्ही, खूप मोठं आहे आणि वर गुरं वगैरे भरपूर आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला इथं सापांची पण कमी नाही आहे, भरपूर साप वगैरे बघायला मिळतात इथं. आणि खायला काळी मैना आणि जे आपण काय म्हणतो रे आपण त्याला दुसरे शब्द, जांभळं, जांभळं आहे रे, जांभळं नाही, दुसरं काय म्हणतो आपण त्या काळ्या मैना नाव काय म्हणतो? करवंद. ॲक्च्युली मी काळी मैनानेच ओळखतो, पण इथं करवंद म्हणतात, मला नाही माहिती. करवंद आणि काळी मैना एकच. सो खायला ते एक आहे तुमच्यासाठी. आणि जांभळं आहेत, गावरान जांभळं. आणि बघायला साप वगैरे भरपूर आहेत. पाण्याच्या टाक्यांजवळपास ऑलमोस्ट आम्हाला 3 ते 4 साप आज दिसलेत. तर थोडंसं रिस्की असतं ते एक, थोडंसं पाण्याच्या टाक्याजवळ जाताना वगैरे तुम्ही जरा स्वतःची काळजी घेत जावा. आणि ते साप आता कुठल्या प्रजातीचे ते तर आपल्याला माहीत नाहीत की विषारी आहेत का अविषारी आहेत, पण साप तर सापच असतात. <laughs> त्यासाठी थोडंसं काळजी घेत जावा. तुम्हाला म्हणलं ना मी, सापांची तर कमी नाही आहे. सहावाला बघा इथं साप, साप म्हणतोय, सापाची कातडी आहे बघा इथं, दिसते का? अजून जवळ घेऊन जातो कारण पाण्यात आहे खाली चिखल, त्यामुळे खाली जाऊ शकत नाही. सापांची कमी नाही आहे इथं. आणि तिथं पण एक आहे. 4 ते 5 साप मी आज बघितलेत, पण पाण्याच्या जवळ, पाण्याच्या टाक्याजवळच बघितलेत. हे वाला पण कातडचं दिसत असेल तुम्हाला हे. आणि ह्या दगडाच्या पाठीमागं बसलेला आहे तो, पण चिखलात बसला आहे तो. पाण्यातला साप आहे तो, काही निघत नाही आहे. आत्ताच आम्ही बघितलं आहे, ह्याच्या खाली जाऊन बसला आहे, ऑलमोस्ट ह्याच्या खाली जाऊन बसला आहे दगडाच्या खाली. मित्रांनो, आजचा जो विसापूरचा जो किल्ला होता ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर काही पाहिलं. किल्ल्याचा प्रवास बराचपैकी चांगला राहिला आणि भरपूर काही बघायला पण भेटलं आपल्याला. आता आपला व्हिडिओ आज इथपर्यंतच होता. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. बाय बाय.